मंगळवारी नेहमीप्रमाणे सौदे असतात बेदाण्याचे मार्केट कमिटीमध्ये. त्या दिवशी एक विषय झाला आणि माढा तालुक्याचे आमदार सन्माननीय अभिजीत पाटील यांनी तो प्रश्न विधानसभेत उपस्थित केला आणि मार्केट कमिटीवर काय आरोप केले त्याचं उत्तर देण्यासाठी आज आम्ही तुम्हाला बोलवलेलं आहे. आपल्या माहितीसाठी सांगतो, या मार्केट कमिटीची स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली झाली. अठ्ठेचाळीस पासून चौऱ्याण्णव पर्यंत कैलासवासी औदुंबरअण्णा पाटील यांची या कृषी उत्पन्न बाजार समितीवर सत्ता होती. चौऱ्याण्णव साली सत्तांतर झालं आणि कैलासवासी परिचारक साहेब यांच्या पांडुरंग परिवाराची सत्ता या कृषी उत्पन्न बाजार समितीवर आली. अठ्ठेचाळीस ते चौऱ्याण्णव तालुक्याच्या भौगोलिक आणि शेतीचा विचार केला तर आपणाला सगळ्याला ज्ञात आहे की सुरुवातीला आपल्या तालुक्यामध्ये भुसार पिकं घेतली जायची, की जसं ज्वारी, बाजरी, मका, भुईमुगाच्या शेंगा, गहू आणि त्याच्यावर ही कृषी उत्पन्न बाजार समिती चालायची. नंतर चौऱ्याण्णवच्या नंतर फळा फळशेतीच्या बाबतीत एक क्रांती झाली आणि त्यामध्ये पंढरपूर तालुक्यामध्ये चौऱ्याण्णव साधारणपणे नव्वद ब्याण्णव पासून द्राक्षाचं क्षेत्र वाढलं आणि द्राक्षाचं क्षेत्र वाढल्यानंतर द्राक्षाला मिळणारा, कच्च्या द्राक्षाला मिळणारा कमी दर ही एक त्यातली महत्वाची अडचण ठरायला लागली. मग शेतकऱ्यांनी त्याच्यावर द्राक्षावर प्रक्रिया करून बेदाणा करायला चालू केलं. मग कैलासवासी परिचारक साहेब यांनी एकोणीसशे सत्त्याण्णव साली या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बेदाण्याचे सौदे चालू केले. आता एकोणीसशे सत्त्याण्णव पासून सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव नव्याण्णव आणि नव्याण्णव दोन हजार हे तीन वर्ष कसलाही शेष त्या बेदाण्यावर न घेता या व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी ते आडत्याला ज्यादा फायदा व्हावा आणि शेतकऱ्याची मालाच्या विक्रीची सोय व्हावी या अनुषंगानं इथं विक्री चालू केली. त्याच्या अगोदर आपल्याला माहित असेल की डाळिंबाची विक्री अख्ख्या महाराष्ट्रात क्रेटवर व्हायची. पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती ही एकमेव अशी बाजार समिती आहे की जिथं कैलासवासी परिचारक साहेबांच्या सूचनेवरून किलोवर पहिल्यांदा सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये डाळिंबाचे सौदे कुठं चालू झाले असतील तर ते पंढरपूर मार्केटमध्ये चालू झाले. असं सगळं होत असताना सुरुवातीला वीस शेतकऱ्यांना लायसन दिली गेली.
आडत दुकानदारांना किंवा इथं त्यांना विक्री करायच्या आधी आपण लायसन दिली. ते करत असताना सत्त्याण्णव ते दोन हजार बिगर शेतचं घेतलं. आता त्या दोन हजार पासून सगळे आकडे काय मी आपल्याला सांगत नाही, परंतु मागच्या पाचच वर्षाचे आकडे मी आपल्याला सांगतो. आराधे साहेब, दोन हजार एकोणीस दोन हजार वीस साली पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एकवीस हजार आठशे छत्तीस टनाची मालाची बेदाण्याची विक्री झालेली आहे. दोन हजार वीस ते एकवीस सालामध्ये एकवीस हजार एकवीस हजार पंधराशे एक म्हणजे एकवीस हजार एकशे एक्कावन्न टनाची टन टनाची विक्री झालेली आहे. एकवीस बावीस साली एक लाख एकोणीस हजार चार हजार चारशे चार हजार शेहेचाळीस टनाची विक्री झालेली आहे. बावीस तेवीस साली दोन हजार नऊशे एकोणतीस हजार दोन हजार दोनशे चौसष्ट टनाची विक्री आणि तेवीस चोवीस ला तेहतीस हजार पाचशे अठ्याहत्तर टनाची विक्री या मार्केटमध्ये बेदाण्याची झालेली आहे. आता ही होत असताना सौदे चालू करत असताना सगळे आडते काही इथं यायला तयार नव्हते. बेदाण्यासारखा नवीन व्यवसाय करायचा होता, मग त्यांना काहीतरी सोयी देणं, सवलती देणं हे कृषी उत्पन्न बाजार समितीचं कर्तव्य होतं. त्या अनुषंगानं त्यांना गाळे बांधून दिले भाड्यानं, त्यांना ओपन प्लॉट त्यांच्या गोडाऊनसाठी उपलब्ध करून दिले, अशा सर्व सोयी केल्या. आणि मागच्या एक महिन्यापासून या पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मागच्या एक महिन्यामध्ये जवळजवळ एकशे एकतीस कोटी रुपयाचा बेदाना, ज्याचं मूल्य एक एकशे एकतीस कोटी होतं, तेवढा बेदाना या मार्केट कमिटीमध्ये विकला गेलेला आहे. आता मागच्या मंगळवारचा जास्त चर्चा झाली, बऱ्याच ठिकाणी असे आरोप केले गेले की तीनशे शेतकऱ्याचा माल विक्रीला पडून राहिला. पण आपणाला सांगायला आनंद वाटतो, त्या दिवशी पंचवीसशे टन दोनशे बावन्न गाडी, एक गाडी दहा टनाची, अशी दोनशे बावन्न गाडीची आवक झाली होती. आता दोनशे बावन्न गाडीची आवक पैकी बावीस बावीसशे टन माल विक्री झालेला आहे आणि त्याचं चालू बाजार भावाप्रमाणे जर मूल्यांकन काढलं तर ते साठ ते एकसष्ट कोटी रुपये होते. हे सगळे आकडे एकीकड, ह्याच्या दुसऱ्या बाजूला बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्याची एक मागणी होती की बेदाण्याचे सौदे आमच्या नियमाप्रमाणे आमची नोटीस एक वाजता चालू झाली पाहिजे असे आहे, नियम आहे.
परंतु जे ते त्या बेदाण्याचे खरीददार जे आहेत ते ऑल ओव्हर महाराष्ट्र, म्हणजे नाशिक असेल, तासगाव असेल, सांगली असेल, विजापूर असेल, इथून यावं लागतं त्यांना. आणि त्यांचं येणं जाणं एक वाजायच्या आत काय होत नाही. त्यामुळं प्रत्येक दुकानचा सौदा म्हणजे मार्केट कमिटीचा सौदा चालू व्हायला दोन वाजतात. दोन वाजल्यानंतर एका दुकानला पंधरा मिनिटं हे आम्ही वेळ ठरवून दिलेली आहे. त्या पंधरा मिनिटांमध्ये जेवढी शॅम्पल निघतील तेवढी त्या दुकानदारांनी विकायची. आता एका दुकानाला पंधरा मिनिटं, ह्या दुकानातनं पुढच्या दुकानात जायला एखादा तरी मिनिट पकडा, पंधरा अधिक एक सोळा मिनिटं झाली. पहिली वीस आणि नवीन दिलेली दहा, अशी एकूण तीस लायसन, तीस गुणिले सोळा पकडलं तर चारशे ऐंशी मिनिटं होतात. म्हणजे जवळजवळ आठ तास काम चालतं. दोन ते आठ म्हणल्यावर किती झालं? दहा वाजते शेवटचा सौदा व्हायला. आता दुसरी अडचण सांगतो, सहा वाजेपर्यंत सूर्यप्रकाश असतो. सहा वाजल्यानंतर येतो त्याच्यावर, सहा वाजल्यानंतर लाईट खाली ते शॅम्पलचा कलर बघावा लागतो. त्या लाईट खाली शॅम्पलचा कलर व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळं रेटमध्ये कमी पडतं, रेट त्या मालाला कमी मिळतो त्याचा करेक्ट कलर न बघता आल्यामुळं. आणि गेले एक वर्ष झालं महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ आणि आपल्या तालुक्यातील बेदाणा उत्पादक यांची आमच्याकडे अशी मागणी होती की बाबा तुमचे सौदे दिवस मावळाच्या आत जोपर्यंत सूर्यप्रकाश आहे तोपर्यंतच विक्री झाली पाहिजे, त्याच्यानंतर झालं म्हणजे आम्हाला रेट कमी मिळतो. ह्याच्या दुसऱ्या बाजूला हे जे हा जो संपूर्ण व्यवसाय चालतो तो बेदाणा असोसिएशनच्या नियंत्रणाखाली चालतो. आणि मग हे चालत असताना बेदाणा असोसिएशनचं असं म्हणणं होतं की आमचे वीस ची तीस दुकानं तुम्ही केली, तीस दुकानं केल्यानंतर एवढे दहा वाजते, तर आम्हालाही कुठंतरी टाइम बदलून द्या, आमचंही त्यामध्ये टाइम मॅनेजमेंट बसत नाही, मग शेतकऱ्याच्या तक्रारी होतात, वाद होतात, रेटमध्ये कमी येते, कमी कमी पडतोय. ह्या सगळ्या तक्रारीचा अभ्यास करून त्या दिवशी या दुकानदारांना सगळ्यांना टाइम लिमिट ठरवून द्यायसाठी एक ट्रायल बेसवर बेसवर पुढचे सहा दुकानला एका दिवसासाठी आपण सौदे काढायला मनाई केली होती. याचा अर्थ इथून पुढच्या कुठल्या सौद्याला त्यांचा सौदा निघणार नाही असं नाहीये, परंतु महत्वाचं ते ऍडमिनिस्ट्रेशनचा विषय होता, कृषी उत्पन्न बाजार समितीचा विषय होता. आणि त्या दिवशी आपणाला सांगायला मला आनंद वाटतो की आवक सगळ्यात जास्त आजपर्यंतच्या रेकॉर्डमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या, विक्री सर्वात जास्त आणि हायेस्ट सहाशे एक्कावन्न रुपये महाराष्ट्रात एक नंबरचा बेदाणा या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विक्री विक्री झाला. हे सगळं होत असताना सन्माननीय आमदार साहेबांची अशी तक्रार आहे की तीनशे शेतकऱ्याचा माल राहिला. आम्हाला त्यांनी दाखवून द्यावं कुठल्या शेतकरी तीनशे शेतकऱ्याची लिस्ट द्यावी आणि त्या तीनशे शेतकऱ्याचा माल आमचा विकायचा राहून गेला, अशा प्रकारचं त्यांनी आमच्याकडे तक्रार करावी. हे सगळं होत असताना सन्माननीय आमदार साहेबाला मी एवढंच सांगू इच्छितो कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं की आमदार साहेब, आपण माढा तालुक्याचे आमदार आहात, ठीक आहे, तुमच्या कार्यक्षेत्रातली बेचाळीस गावं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंढरपूरच्या कार्यक्षेत्रात येतात, परंतु एखादी संस्था उभा करायला काय लागतं हे जुन्या लोकांना विचारा. ती चांगली चालवायला किती प्रयत्न करावे लागतात, किती कष्ट घ्यावे लागतात, किती त्याग करावा लागतो याचा पण थोडासा अभ्यास करा. मी म्हणणार नाही त्यांना शिकवणे इतका मी मोठा आहे, कारण ते लोकप्रतिनिधी आहेत, मी साधा मार्केट कमिटीचा चेअरमन आहे. परंतु या मार्केट कमिटीच्या संदर्भात प्रश्न असल्यामुळे त्यांच्या प्रश्नाला उत्तर देणं संचालक मंडळाच्या वतीनं मी बांधील आहे, त्यामुळे हे मी आपल्याला उत्तर देत आहे. आणि त्यांनी त्यांना शेतकऱ्याचा एवढाच मोका असेल तर त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये टेंभुर्णी, कुर्डुवाडी इथं बेदाण्याचा व्यवसाय चालू करावा आणि त्यांच्या त्यांच्या शेतकऱ्याची त्यांनी तिथं सोय करावी. त्यांनी एक तरी आमच्या तालुक्यातला एका तरी शेतकऱ्याची तक्रार दाखवावी. आता उद्या तक्रार दाखवून उपयोग नाहीये, त्या दिवशीची तक्रार दाखवा आम्हाला. हे सगळं असं रेकॉर्ड आहे आणि त्यामुळं सन्माननीय आमदार साहेबांनी एखाद्या चांगल्या संस्थेला चांगलं कामकाज चाललं असताना कुठंतरी त्यांना बदनाम करण्याच्या दृष्टीनं इथून पुढं कृपा करून त्यांनी असा प्रश्न उपस्थित करू नये, अशा प्रकारची आपल्या माध्यमातून त्यांना मी विनंती करतो.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.